700 ग्रॅम चिकन घेतलं आहे, त्याला स्वच्छ धुतलं आहे, मीठ, हळद, लिंबू पिळून ठेवलं आहे. त्यामध्ये लसूण, अद्रक, कोथिंबीर, खोबऱ्याची पेस्ट टाकलेली आहे आणि इथे पण थोडंफार ठेवलं आहे. त्यानंतर आपण एक टमॅटो, 2 कांदे, थोडीशी वरती गार्निश करण्यासाठी कोथिंबीर, हे सर्व मसाले. हे आहे काळा मसाला, हे आहे चिकन मसाला, हे घरचा आपला घरगुती मसाला, धनिया पावडर, त्यानंतर हे आहे कांदा लसूण मसाला आणि थोडीशी हळद. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहिले 2 चमचे तेल टाकायचं. त्यामध्ये हा सर्व कांदा टाकलेला आहे, त्याला परतून घ्यायचं चांगलं, थोडासा लालसर होऊन द्यायचा. छान असं मीडियम गॅसवर परतून घ्यायचं, त्यातलं सगळं पाणी नितळून गेलं पाहिजे आणि असा सुक्का फ्राय छान झाला पाहिजे. कांदा भाजावा म्हणून थोडंसं मीठ टाकायचं. ऑलरेडी आपण चिकनमध्ये टाकलेलं आहे, पण ह्यामध्ये थोडंसं टाकायचं, कारण पाणी लवकर रिलीज होऊन कांदा भाजला जातो. असा कांदा लालसर भाजून घ्यायचा छान. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचं, पूर्ण सॉफ्ट होऊन द्यायचं, तोपर्यंत त्याला परतत राहायचं सॉफ्ट होस तोपर्यंत. बघा हे पूर्ण टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे पूर्ण. आता त्यामध्ये ना हे चिकन आहे ना, हे चिकन पूर्ण असं टाकायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. त्यात पाणी वगैरे काही टाकायचं नाही, छान असं त्यात परतायचं, असं परतून परतून घ्यायचं आणि साधारण 2 ते 3 मिनटं तुम्ही असं परता आणि परतल्यानंतर 10 ते 15 मिनटं आहे ना ह्याला वाफलून द्यायचं, वाफेवर ठेवायचं. नुसतं वाफेवर ह्याला शिजवून घ्यायचं चांगलं. बघा असं परतून परतून घ्या. असं परतलं की त्याच्यावर आहे ना असं झाकण ठेवा, 10 ते 15 मिनटं वाफू द्या, वाफेवर ह्याला शिजवून द्या. 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर हे झाकण ओपन करून आहे ना ह्यामध्ये जो आपण उरलेला मसाला होता ना तो टाकायचा ह्यामध्ये आणि परत एकदा परतायचं. ह्याला बघा पाणी सुटलंय कसं.
पाणी सुटतं आणि एकदा परत एकदा परतायचं ह्याला, असं परतून परतून घ्यायचं. आणि परत 10 ते 15 मिनटासाठी आहे ना ह्यावर झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे ते पूर्णपणे शिजून जातं. मी झाकण ओपन करते, बघा कसं पाणी सुटलंय. आता परतून घेऊया ह्याला आपण प्रॉपर, एकदा हलवूया. हलवल्यानंतर आता हे थोडंसं शिजल्यासारखं झालंय, बघा मऊ झालंय. आता ह्यामध्ये जे मसाले होते ना हे सर्व मसाले ह्यात आपण टाकूया आणि हलवून घेऊया. तुम्ही अशा पद्धतीने एकदा चिकन करून बघा किती टेस्टेड लागतं. आता 5 मिनटं आपण अशी वाफेवर शिजवूया ह्याला. झाकण खोलूया, बघूया कसं झालंय. हे बघा किती सुंदर असा कलर आलाय आणि तेल सुटलंय पूर्ण. ह्यात थोडं पण मी पाणी टाकलं नाही. किती सुंदर असा कलर आलाय आणि बघा किती तेल सुटलंय. तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता कोथिंबीर वगैरे गार्निश करून आणि मस्तपैकी सुक्कं फक्त. आणि आता मी सध्या 2 माणसांसाठी बनवते, त्यामुळे ना थोडंसं जे आपण वाटण वाटलं होतं ना त्यामध्येच मी थोडं पाणी घेतलंय आणि ते पाणी ह्यामध्ये टाकते. मी थोडीशी ग्रेव्ही केली आहे. मी आज हे ह्या 2 माणसांपुरतं केलं होतं. हे बघा. आणि आता ह्याला आहे ना मी साधारण फक्त 5 मिनटं अजून शिजवणार, उकळी फुटून देणार आणि नंतर गॅस बंद करणार. ठीक आहे, 5 मिनटं मी ठेवलं होतं. आता आपण ओपन करूया, बघूया कसं झालं आहे. हे बघा किती सुंदर असा कलर सुटलाय, किती सुंदर असं दिसतंय. आता ह्यावर आहे ना ही कोथिंबीर आहे ना जी, ती गार्निश करूया मस्तपैकी.
बघा, सुंदर असं झालेलं आहे हे चिकन. दोन माणसांपुरतं ग्रेव्हीसुद्धा आणि मस्त तिखट चमचमीत. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.